भामट्या लोकांच्या बळी पडू नका, आमदार विजयकुमार देशमुख. आमदार विजयकुमार देशमुख सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असताना एकोणनव्वद कोटी रुपये शहरातील दलित वस्तींना निधी दिला. सत्तेतल्या सात वर्षाच्या कार्यकाळात आमदार देशमुख यांनी सोलापूरकरांसाठी दुसरी पाईपलाईन मंजूर करून आणली. त्यामुळे शहराचा आणि प्रश्न आ कायमचा मिटले. सध्या ते काम अंतिम टप्प्यात आला आहे. लाड कमिटीच्या शिफारसी आम्ही आणि आमदार देशमुख यांच्या समवेत बाहेर काढून दलित समाजाला खरा न्याय दिला. आजपर्यंत कुणी निधी दिला नाही तेवढा निधी आमदार देशमुख यांनी दलित समाजाच्या प्रत्येक वस्तीत दिला. आज प्रत्येक दलित वस्तीत येऊन मूलभूत सोयी सुविधा देणारे आणि बुद्धवंदना मानणारे आमदार हे एकमेव आहेत, असे राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांनी सांगितले. जम्माचाळ येथे महायुतीचे उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ डीके परिवार, डीके मित्र परिवार यांच्या विजय संकल्प मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, शशिकांत कांबळे, माजी नगरसेवक शिवानंद पाटील, प्राचार्य नारायण बनसोडे, अनंत जाधव, अमर फुदाळे, अजित गायकवाड, श्रीनिवास संगा, राजाभाऊ काकडे, ब्रह्मदेव गायकवाड, अजित गादेकर, सिद्धू शिवशरण, बाळासाहेब आळसंदे, लखन भंडारे, सुजित कुर्द, प्रवीण कांबळे, संदीप संगा, संतोष कुमार मठपती, डॉक्टर शैलेश उंबरे यांच्यासह आयोजक दशरथ कसबे आणि गौतम कसबे यांची उपस्थिती होती. भारतीय जनता पक्षाने या देशात जातीवाद, धर्मवाद मानला नाही. अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री असताना डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांना राष्ट्रपती केलं. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न देण्यासाठी व्ही पी सिंग यांच्याकडे शिफारस केली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अभिमान वाटावं असं प्रयत्न भाजपाच्या सरकारने केलं. लाड कमिटीच्या शिफारसी लागू होऊन होण्यासाठी आम्ही आणि आमदार देशमुख यांनी सोलापूर दोन वेळा बंद केला. देशमुख यांच्या विरोधात निवडणुकीला उभारणाऱ्या कोठे यांनी महापालिका ताब्यात असताना लाड कमिटीचा अहवाल दाबून ठेवला. आम्ही आणि देशमुख यांनी अहवाल बाहेर काढलं. त्यामुळं हजारो परिवारांना नोकऱ्या मिळाल्या, याचं साक्षीदार आम्ही आहोत. आमदार देशमुख यांनी पालकमंत्री असताना नव्वद कोटीहून जास्त निधी दलित वस्तींना आणून दिला. त्यामुळे आज आपल्या दलित वस्तीचा चेहरा मोहरा बदललेला आहे. पस्तीस वर्ष दलित वस्तींना विकासापासून वंचित ठेवणाऱ्या राष्ट्रवादी उमेदवार महेश कोठे यांनी त्यांच्या जागा दाखवण्याची वेळ आली आहे. सतत दलित वस्तीत जाऊन बाबासाहेबांना मानणारे आणि बुद्धवंदना मानणारे एकमेव आमदार देशमुखचं आहेत. ते जोरदार भाषण आनंद चंदनशिवे यांनी यावेळी केले. शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, शहर उत्तर हा मतदारसंघ भाजप शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. आमदार देशमुख यांनी अनेक माणसे जोडली. पालकमंत्री असताना अनेक कार्यकर्त्यांना त्यांनी राजकीय, सामाजिक आणि औद्योगिक क्षेत्रात उभे केले. त्यांना पुन्हा राज्यातील टॉप टेनमध्ये आपल्याला आणायचं आहे, पुन्हा एकदा पालकमंत्री करायचं आहे, असं निश्चय आपण सर्वांनी बांधलं पाहिजे, असे आवाहन शिंदे यांनी यावेळी केले. तत्पूर्वी कार्यक्रमाचे संयोजक दशरथ कसबे यांनी आपल्या प्रास्ताविकात म्हणाले की, आमच्या अनेक भगिनी हजार पंधराशे रुपयेसाठी अनेक घरांमध्ये धुणी भांडी करतात. महायुती सरकारने प्रत्येक महिलेचा सन्मान केला आहे. पंधराशे रुपये लाडकी बहिणीच्या माध्यमातून प्रत्येक परिवाराला आर्थिक पाठबळ देण्याचे प्रयत्न हे सरकार करीत असून आपण आपण पण मुख्य प्रवाहात येऊन भाजपाच्या मागे आपली शक्ती द्यावी. काँग्रेस राष्ट्रवादी सत्ता काळात आपल्या दलित वस्तीमध्ये सुधारणा झाली नाही, कोणता निधी आला नाही. मात्र तत्कालीन पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी शेकडो कोटीचा निधी आणून विकास घडवून आणला आहे. संविधान बदलणार अशी चुकीचा संदेश सगळीकडे पसरविला. मात्र मोदीजींनी नवीन संसद भवनाला संविधान भवन नाव देऊन संविधान किती मजबूत आहे हे दाखवून दिलं. आपल्या समाजाच्या जीवावर मोठे होणाऱ्या भामट्या लोकांना आपण किती दिवस बळी पडायचं, असा सवाल उपस्थित करत आमदार देशमुख यांनी भरघोस मतांनी निवडून देण्याचं आवाहन यावेळी कसबे यांनी केले.